नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत की भारताचे भूतपूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांवरती. मनमोहन साहेब मनमोहन सिंग साहेबांचं योगदान भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी भारताला अनेक संकटातून बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ज्यावेळेस भारत संकटात होता त्यावेळेस त्या संकटातून बाहेर कोण काढू शकतो, तर असं एकमेव व्यक्तिमत्व त्या ठिकाणी होतं, ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग साहेब. अशाच एक भारताचे भूतपूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करूया. असे जागतिक अव्वल दर्जाचा अर्थतज्ञ भारताने गमावला आहे. त्यांची भरपाई ही होणं शक्य नाही मित्रांनो. अशा पद्धतीचं योगदान यांचं भारतासाठी आहे आणि ते नेहमी आपण स्मरणात राहू. अर्थशास्त्रात त्यांचं जे योगदान आहे ते कोणीच भरून काढू शकणार नाही. असं एक व्यक्तिमत्व आज आपण सर्वांनी हरवलं गमावलेलं आहे. जर बघितलं मित्रांनो, त्यांचा परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक नंबर म्हणजे एवढं I am P व्यक्तिमत्व आहे ते डॉक्टर मनमोहन सिंग साहेब. त्यांच्यावर कशा पद्धतीने येणाऱ्या परीक्षांमध्ये प्रश्न येऊ शकतात, चला तर मग बघूया. त्यांचा जीवनक्रम बघूया आपण. स त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला पाकिस्तानमधील गाह या ठिकाणी झाला. तत्कालीन पाकिस्तान म्हणजे भारत पाकिस्तान त्यावेळेस एकत्र होतं. त्यां त्यानंतर त्यांचं शिक्षण जर बघितलं, एकोणीसशे बावन्नमध्ये पंजाब युनिव्हर्सिटीमधून त्यांनी बी ए केलं, एकोणीसशे चोपन्नमध्ये एम ए केलं आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कॅम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी त्यांचं इकॉनॉमिक्सची त्यांनी मास्टर डिग्री त्या ठिकाणी घेतली. त्याच्यानंतर जर बघितलं की एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या काळात मनमोहन सिंग साहेब संयुक्त राष्ट्रात त्यांनी काम केलेलं आहे, म्हणजे युनायटेड नेशन्समध्ये त्यांनी काम केलेलं आहे. नंतरच्या काळात भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात ते सल्लागार म्हणूनही रुजू झाले होते. त्याच्यानंतर जर बघितलं आपण की एकोणीसशे बहात्तर ते शहात्तर का या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशी या काळात भारतीय रिझर्व्ह बँकेचे पंधरावे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की भारताचे गव्हर्नर म्हणून काम करणारे असे एकमेव असे प्राईम मिनिस्टर जर कोण आहेत तर ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग साहेब. एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी या काळात योजना आयोगाचे उपाध्यक्ष होते. जर बघितलं आपण त्यावेळेस योजना आयोग म्हणजे फाईव्ह इयर्स प्लॅन होता ना, त्या फाईव्ह इयर्स प्लॅनमध्ये ते उपाध्यक्ष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेले आहे. एकोणीसशे नव्वद आणि एक्क्याण्णव या काळात भारताचे आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ज्यावेळेस एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून भारताचं जे फॉरेक्स हे डबकळीला जात होतं, त्या फॉरेक्सला डबकळीला जात असताना त्यामध्ये भारताला एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारत एवढा संकटात होता की आर्थिक एवढं संकट आलं होतं की आजपर्यंत ते कधी आलेलं नव्हतं. अशा संकटामध्ये भारत सापडलेला असताना त्या ठिकाणी भारताला त्यातून बाहेर काढण्याचं काम जे कोणी केलं ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी. दोन हजार चार ते दोन हजार चौदामध्ये भारताचे चौदावे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि एकूण दोन हजार एकोणीसशे सत्त्याऐंशीला त्यांना पद्मविभूषण नावाचा पुरस्कारसुद्धा मिळालेला होता. आणि त्यांच्या संदर्भात जे पुस्तकं लिहिली गेली त्यांच्या संदर्भात जी पुस्तकं लिहिली गेली ते पुस्तकं जर बघितले आपण, तर मे चेंजिंग इंडिया जर बघितलं, चेंजिंग इंडिया नावाचं बुक पुस्तक आहे. चेंजिंग इंडिया नावाच्या पुस्तकाला एम पी एस सीने दोन हजार बावीस तेवीसमध्ये पूर्वपरीक्षेला एक प्रश्न विचारला होता की चेंजिंग इंडिया हे पुस्तक कोणाचं आहे? त्यावेळेस त्याचं योग्य उत्तर होतं की मनमोहन सिंग साहेब. To the nation for the nation हे सुद्धा त्यांचं हे सुद्धा त्यांचं या ठिकाणी बुक्स आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर जर बघितलं आपण त्या काळात म्हणजे जर बघितलं Accidental Prime Minister Making and Unmaking of Manmohan Singh यांचं संजय बारूंचं लेखक आहेत, हे त्यांचं नावाचं एक पुस्तक होतं. या त्यांच्यावर या संदर्भात चित्रपटसुद्धा निर्माण झालेला आहे. या संदर्भात चित्रपटसुद्धा निर्माण झालेला आहे. एक अर्थतज्ञ मनमोहन सिंग, प्रशासक ते प्राईम मिनिस्टर एक वाटचाल अशा संदर्भात आपण बघू शकतो. मनमोहन सिंग साहेबांसंदर्भात एक वादळी पर्व नावाचं पुस्तकसुद्धा या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे लिहिलं गेलेलं आहे. जर बघितलं त्यानंतरच एक कोविड काळातसुद्धा त्यांनी भारताला मार्गदर्शन तसंच जगालासुद्धा मार्गदर्शन करण्याचं काम या महान नेत्याने केलेलं आहे. कोविड नाईन्टीनमध्ये एक बिकट परिस्थिती निर्माण झाली होती, मायनसमध्ये जी डी पी गेलेले असल्यावर त्यामध्ये मोठं योगदान मार्गदर्शन हे कोणी केलं तर डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी भारताला सोबतच जगालासुद्धा त्यांनी ते मार्गदर्शन केलेलं होतं की अशा परिस्थितीतून भारताला कशा पद्धतीने बाहेर काढता येईल. त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ हे त्यांचं शब्द ऐकण्यासाठी उत्सुक असायचे. असं एक व्यक्तिमत्व भारताने गमावलं आहे. जर बघितलं त्याच्यानंतर जर बघितलं आपण त्यांना जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ, आर्थिक भारतीय आर्थिक सुधारणांचे जनक म्हणून ओळखले जातं. एकोणीसशे एक्क्याण्णवला भारताला आर्थिक अडचणीतून पूर्णपणे बाहेर काढणारे अर्थतज्ञ, एल पी जीचे जनक. खूप महत्त्वाचं आहे की एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जी एल पी जी पॉलिसी आणली ती एल पी जी की उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण याचा खरं जनक कोण आहेत तर ते त्या त्या ठिकाणी मनमोहन सिंग साहेब बघायला मिळतात. आज आपण जर बघितलं की प्राईम मिनिस्टर मोदी साहेब जे खाजगीकरण करताना आपल्याला दिसत आहेत, त्याचं खरं जर बघितलं आपण मूळ कुठं आहे तर ते त्या ठिकाणी मनमोहन सिंग साहेबांच्या एल पी जीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. भारतातील डी बी टीचे जनक, डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जर म्हणतो ना आपण, तर ह्या पद्धतीची योजनासुद्धा मनमोहन सिंग साहेबांनी काढलेली आहे. आता जे तीच योजना जवळपास मोदी साहेबसुद्धा पुढे आपल्याला घेताना दिसत आहे. मा भारताचे माजी आर बी आयचे गव्हर्नर आणि भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग अशा पद्धतीनं अशा या महान नेत्यास आपला आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि जर बघितलं की सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी एम्स दिल्ली या ठिकाणी शेवटचा श्वास घेतला. अशा या अर्थतज्ञास त्यांची पोकळी आपण भारतात कोणीही भरून काढू शकत नाही. अशा मनमोहन साहेब मनमोहन सिंग साहेबांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करूया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.